नमस्कार, मी ज्ञानेश्वरी. Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बघणार आहोत घरामध्ये साड्या आणि नेलपेंट हे सगळ्या महिलांकडे असतात, मग त्या बाबतीत असलेल्या काही महत्त्वाच्या tips देखील माहीत असायलाच हव्यात. त्या अगोदर एक cleaning ची टिप बघतोय आपण. जर दररोज संध्याकाळी भांडे घासल्यानंतर गॅसची शेगडी स्वच्छ करताना चार पाच पानं वहीचे फाडून यावरती टाकून ठेवाल तर नक्कीच शेगडी तुमची मस्त एकदम स्वच्छ राहणार आहे. त्यासाठी आपल्याला दोन तीन पानं फाडायचे आहे, चार पाच पानांची पण गरज नाही. जर लागले तर तुम्ही अजून पानं घेऊ शकता. आणि हे पानं जे आहे ते खराब वहीचे वापरायचे आहे, म्हणजे वेस्ट असलेली एखादी खराब नोटबुक असते त्याची पानं वापरायची आहेत. आणि याचे असे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर एखादा plastic चा डबा घ्यायचा आहे किंवा वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचाभर साधारण कोलगेट टूथपेस्ट. तर इथे मी कोलगेट टूथपेस्ट घेतलेली आहे आणि साधारण एक चमचाभर किंवा अर्धा चमचा घेतलेली आहे. कोलगेटची टूथपेस्ट घेऊन हे मिश्रण आपल्याला तयार करायचे. हाताने एकजीव केलं की हे पाणी छान असं व्हाईट कलरचं तयार होणार आहे. आणि कोलगेट हे स्टीलच्या cleaning साठी खूप जास्त यूजफुल आहे. डल झालेला गॅसची शेगडी असेल तर ती तुम्हाला चमकवण्यासाठी कोलगेटचा वापर, टूथपेस्टचा वापर करू शकता तुम्ही, जेणेकरून आपली शाईन असते स्टीलची कोणत्याही ती वापस येते आणि मग आपली स्टीलची शेगडी पुन्हा नव्यासारखी चमकायला लागते. चिकट आणि तेलकट असे तेलाची फोडणी घातल्यानंतर या स्टीलच्या गॅसच्या शेगडीवरती बरेचसे असे थोडे थोडे थेंब जातात आणि मग कितीही दररोज ते कितीही छान cleaning केलेलं असेल तरी एखाद्या वेळी असं वाटतं की थोडासा डलनेस आपल्या शेगडीला आलेला आहे आणि ती शेगडी जर पुन्हा चकचकीत स्वच्छ नव्यासारखी करायची असेल तर मग ही स्टेप करायची आहे. तर हे तुम्ही आठवड्यातून एकदा केलं तरी चालेल, दररोजच करायची पण गरज नाही लागत. तर यामध्ये मी टूथपेस्ट मिक्स केल्यानंतर हे कागदाचे तुकडे टाकले आणि हे कागदाचे तुकडे छान यामध्ये भिजवून घेतलेत. आणि कागदाचे तुकडे टाकल्यानंतर मी अर्धा चमचा खायचा सोडासुद्धा टाकला होता, कारण तो मला अगोदरच मिश्रणात टाकायचा होता पण तो राहून गेला, मी विसरले, त्यामुळे इथे व्हिडिओ शूट करायचा होता त्या गोंधळामध्ये विसरले होते. तर बघू शकता टूथपेस्ट आणि दुसऱ्या दुसरी एक वस्तू म्हणजे आपली खायच्या सोड्याची आहे. तर दोन्हीचं मिश्रण हे तयार झालं आहे आणि यामध्ये कागद भिजवून घ्यायचा आहे, कागदाचे तुकडे करून, आणि हे आपल्याला गॅसच्या शेगडीवरती असे टाकायचे आहेत. एकदा थोडे थोडे टाकून घ्या, पसरवून घ्या आणि नंतर मग एक एक करून सगळ्या शेगडीला असं घासून घ्यायचं आहे. कागदाच्या तुकड्याची ही कमाल तुम्हाला नक्कीच चकित करेल, कारण इथे बघा याचा रिझल्ट बघितला तर तुम्ही खरंच आश्चर्यचकित व्हाल की या कागदाच्या तुकड्याने आपण पूर्ण शेगडी स्वच्छ केलेली आहे.
एकदा कागदाच्या तुकड्याने तुम्ही सुद्धा या पद्धतीने तुमच्या घरात असलेली चिकट आणि तेलकट अशी स्टीलची शेगडी एकदा स्वच्छ अशी घासून बघा किती चकाकी येते ते. कारण या पद्धतीने जर शेगडी क्लीन केली तर तुम्हाला त्याच्याच उरलेल्या मिश्रणापासून आपल्या किचन ओट्यावर असलेल्या व्हाईट कलरच्या किंवा कोणत्याही कलरमधल्या टाईल्स असतील तर त्या तुम्हाला स्वच्छ करायला हे पाणीसुद्धा उपयोगी येणार आहे, म्हणजे शिल्लक राहिलेलं पाणी देखील वाया जाणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरातल्या शेगडीला आणि घरातल्या किचनमधल्या टाईल्सला क्लीन करायला नक्कीच हा उपयोग करून बघा, कागदाचा खूप जास्त फायदा होईल. तर मी याला दोन मिनिट घासून घेतलं, त्यानंतर पाणी टाकून स्वच्छ याला धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ अशी गॅसची शेगडी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे जे कागदाचे तुकडे आहेत ते बेसिनमध्ये असलेल्या जाळीमध्ये कलेक्ट होतील, कारण हे सुद्धा आपल्या सिंकच्या जो पाईप असेल खाली त्यामध्ये अडकायला नको, यासाठी हा कागदाचा तुकडा वरती जाळीत अडकून राहिला की मग तो लगेच काढून कचऱ्यामध्ये टाकायचा आहे, कारण कागदाच्या तुकड्यांमुळे मग परत तुमच्या सिंकचं सुद्धा ब्लॉकेज होऊ शकतं आणि मग परत ते काम तुमचं वाढू शकतं. म्हणून या पद्धतीने तुम्ही गॅसची शेगडी नक्की क्लीन करा, पण पुन्हा या कागदाच्या तुकड्यांची विल्हेवाट व्यवस्थित लावा जेणेकरून ते कचऱ्यातच जातील. यापुढे बघू शकता मी आता फायनल रिझल्ट तुमच्यासमोर दाखवते की शेगडी कशा पद्धतीने क्लीन झालेली आहे. पुढच्या बऱ्याचशा tips अशा आहेत ज्या खूप जास्त यूजफुल आहेत, नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून सगळ्या tips तुम्हाला माहीत पडतील. तर पुढची टिप आहे आपली साडीची आणि नेलपेंटची. तर त्या दोनही टी टिप आहेत त्या खूप जास्त प्रत्येक महिलांसाठी यूजफुल आहेत. सगळ्या समस्या तुमच्या दूर होतील जर या पुढच्या दोनही tips तुम्ही बघाल तर. आता पुढच्या टिप्ससाठी आपण घेतलेला आहे इथे तडका पॅन. तडका पॅनमध्ये आपल्याला तेल नाही तर पाणी टाकायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे खराब झालेलं म्हणजेच वाळलेलं नेलपेंट, ज्याचा वापर आपण घरामध्ये ठेवून ठेवूनच म्हणजे खराब झालेला असतं, वापर जास्त केलेला नसतो आणि बऱ्याचदा आपल्याला वाटतं की हे आत्ताच आणलं होतं आणि पूर्ण वापर करण्याच्या अगोदरच ते वाळून गेले. तर ते वाळून गेलेलं खराब झालेलं जे नेलपेंट असेल ना तर ते घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला त्याला मेल्ट करायचं आहे. तर मेल्ट करण्यासाठी पाणी घ्यायचं आहे तडका पॅनमध्ये थोडंसं, त्यामध्ये आपण हे नेलपेंटच्या बॉटल ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे अशा प्रकारे पॅन नसेल तर काही हरकत नाही, एखादं पातेलं घ्या छोटंसं आणि त्यामध्ये सगळ्या नेलपेंटच्या बॉटल ज्या आहेत ज्या अशा प्रकारच्या वाळून वाळलेल्या आहेत आणि त्या नेलपेंटचा तुम्हाला वापर करण्याची खूप इच्छा आहे, म्हणजेच पुन्हा एकदा मेल्ट झालं तर आपल्याला छानच वाटणार आहे. त्यामुळे बघू शकता मी इथे हे नेलपेंट खराब झालेलं आहे आणि वाळलेलं आहे, त्यामुळे याला आता थोडं मेल्ट करून घेते. मेल्ट झाल्यानंतर हे नेलपेंट जे आहे पुन्हा पूर्ववत होणार आहे. बघू शकता या प्रकारे मी थोडंसंच गरम केलं, लगेचच ह्या बाटलीला थोडासा वेगळा आपल्याला शेड आल्यासारखा दिसला, म्हणजे आतमध्ये जे नेलपेंट होतं ते मेल्ट झाल्यामुळे थोडासा वेगळा शेड दिसला आणि याचाच अर्थ आपलं नेलपेंट आहे ते पूर्ण आता मेल्ट झाले. सेम पद्धतीने मी green colour चं नेलपेंट पण मेल्ट करून घेतलं. माझ्याकडे जे दोन नेलपेंटचे बा बॉटल होत्या ना, त्या दोन्ही बॉटल अशा थोड्या ड्राय झाल्या होत्या आणि म्हणजे त्याच्यातलं पूर्ण नेलपेंट असं आटलेलं होतं, थोडंसंही त्यामध्ये ओलसरपणा राहिला नव्हता. आता इथे दोनही नेलपेंट मी तुम्हाला ओपन करून त्यामध्ये जे नेलपेंट आहे ते किती व्यवस्थित झालेलं आहे, पूर्वीसारखं झालेलं आहे आणि आता अजिबात त्यामध्ये ड्रायनेस किंवा वाळलेलं नेलपेंट राहिलं नाही आहे. तर बघू शकता या पद्धतीने नेलपेंट जर तुम्हालाही मेल्ट करायचं असेल जुनं आणि खराब झालेलं, म्हणजेच घरात ठेवून ठेवून बरेच दिवस नेलपेंट राहतं, त्याचा वापर जास्त होत नाही आणि अचानक आपल्याला नेलपेंट वाळलेलं दिसतं, तर त्या पूर्ण नेलपेंटला जर तुम्हाला मेल्ट करायचं असेल पुन्हा एकदा, तर तुम्हीसुद्धा या सोप्या trick चा वापर नक्की करा. आता हातावर जर नेलपेंट कधी कधी आपल्याकडून लागला, आता हे तर मी लावून तुम्हाला दाखवलंच होतं, पण जर आपल्याकडून कधी लागलं म्हणजे आपण काय करतो की नेलपेंट नखांना वगैरे लावायला घेतो तेव्हा साईडला थोडंफार नेलपेंट लागलं जातं आणि ते जर रिमूव्ह करायचं असेल तर आपल्याकडे नेलपेंट रिमूव्हर प्रत्येक वेळी अवेलेबल असतं असं नाही. त्यामुळे मग आता काय करायचं, एक कागद घ्यायचा आणि कागदाने आपल्याला हे पुसून घ्यायचे, पण पुसण्या अगोदर यावर लावायचे थोडंसं लायझॉल, म्हणजे कुठलंही फरशीचं लिक्विड घ्या आणि त्या लिक्विडला ज्या ठिकाणी नेलपेंट लागलेला आहे त्या ठिकाणी थोडंसं लावा, पूर्ण नेलपेंट रिमूव्ह व्हायला मदत होईल. या पद्धतीने नेलपेंट रिमूव्ह करण्याची ही सोपी trick कशी वाटली नक्की सांगा, आवडली असेल तर उपयोगात आणा. पुढची टीप आहे, आपण जेव्हा दूध तापवायला ठेवतो तेव्हा पातेल्यामध्ये सुरुवातीला थोडंसं पाणी टाकायचं, जे मी आत्ता टाकलं होतं आणि तुम्ही बघितलंही असेल. तर पाणी का टाकायचं आहे, कारण जेव्हा हे दूध आपण तापवतो तेव्हा बऱ्याचदा दूध हे तळाशीच लागलं जातं आणि खूप वेळ आपण कमी आचेवर जर दूध ला म्हणजे गरम करायला ठेवलं तर साय येण्याऐवजी बरंचसं दूध आहे ते तळाशीच आटलं जातं आणि आपलं दूध करपण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणजे जळण्याची शक्यता असते की डायरेक्टली पातेल्यात टाकलेलं दूध जे आहे ते थोडंफार तळाशी लागून किंवा पातेल्याशी संपर्कात आल्यामुळे डायरेक्टली लगेचच ते जळायला लागतं. त्यामुळे थोडंसं पाणी टाका, त्यानंतर मग यामध्ये दूध टाकायचं आहे. तुम्हाला ही अशा प्रकारची सोपी अशी किचन टिप नक्की कामी येईल. आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. पुढची टीप आहे ती म्हणजे घरामध्ये असलेल्या साड्या. तर बऱ्याचदा महागड्या साड्यासुद्धा आपण सहजच या हँगरवरती टाकतो आणि आपल्या अचानक लक्षात येतं की आपली साडी जी आहे ती मध्येच कुठून तरी निसटत आहे किंवा हँगरवरच्या साड्या खाली येत आहेत. असं जर आपल्या नेहमी लक्षात येत असेल तर एक गोष्ट आपल्याला लक्षात आली पाहिजे की आपण हँगरवर साड्या टाकण्याची पद्धतच बदलली पाहिजे.
तर हँगरवर साड्या लटकवण्यासाठी एक सोपी trick फॉलो करा, जेणेकरून साड्या ज्या आहेत त्या खाली एकाच साईडने कुठून तरी निसटणार नाहीत. सुरुवातीला आपल्याला एक फोल्ड घ्यायचा आहे आणि उरलेली साडी जी आहे ती समोरून पुन्हा पाठीमागे टाकायची आहे. तर इथे तीन पदरी साडी इथे तुम्हाला दिसत असेल, मी तीन याचे लेयर पण दाखवते तुम्हाला. या पद्धतीने मी साडी यामध्ये हँग केलेली आहे. कोणत्याही साईडने साडी ओढली तरी ती पूर्ण बाहेर येणार नाही, यावरती छान अडकून राहील. जर तुम्हालाही या पद्धतीने हँगरवरती साडी साडी टाकण्याची ही सोपी पद्धत आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं की समोरच्या घंटेवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक दररोजच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवर येईल आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील.
जेणे.
पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आजचा हा व्हिडिओसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.